माझे आवडते शिक्षक मराठी निबंध. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ही प्रार्थना म्हणून आपण आपल्या गुरूंची पूजा करतो. म्हणजेच आपण आपल्या गुरुजनांना आयुष्यात देवासमान मानतो. हे गुरुजन म्हणजे आपले शिक्षक. आपल्या आयुष्याला दिशा देणारे महत्त्वपूर्ण काम करणारी व्यक्ती म्हणजे शिक्षक असते. माझे सर्वच शिक्षक मला खूप चांगले शिकवतात. माझ्या आवडत्या शिक्षकांचे नाव सुरेश पाटील सर असे आहे. ते आम्हाला मराठी विषय शिकवतात. मी त्यांचे व्यक्तिमत्व, शिकवण्याची पद्धत आणि स्वभावाने खूप प्रभावित झालो. ते अतिशय प्रेमळ आणि दयाळू आहेत. विद्यार्थ्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदाभेद न करता ते सर्व विद्यार्थ्यांची काळजी घेतात. पाटील सरांची मराठी व्याकरणावर विशेष पकड आहे. त्यांनी शिकवलेली कविता आणि धडे पुन्हा अभ्यासायची आवश्यकताच पडत नाही. सर विद्यार्थ्यांशी गुरु शिष्याप्रमाणे न वागता एका मित्राप्रमाणे वागतात. सर स्वभावाने जरी प्रेमळ असले तरी ते कायम असेच प्रेमळ नसून वेळ आल्यावर रागवणारे देखील आहे. त्यांना शिस्त खूप प्रिय आहे. जर कोणी विद्यार्थ्यांनी कारण नसताना वेळेवर अभ्यास पूर्ण केला नाही तर ते त्याला शिक्षाही करतात. सर उच्च शिक्षित आहेत आणि त्यांचे मराठी भाषेतील ज्ञान खूप सखोल आहे. याशिवाय त्यांना इतर खूप साऱ्या चालू घडामोडींची माहिती देखील असते. या चालू घडामोडी आणि यासारखी खूप सारी उपयुक्त माहिती गोष्टीच्या माध्यमाने सांगून ते आमचे सामान्य ज्ञान वाढवतात. सर आम्हाला फक्त पुस्तकी अभ्यासच न शिकवता शाळेत आयोजित होणाऱ्या खेळ तसेच स्पर्धामध्ये देखील भाग घ्यायला प्रोत्साहित करतात. ते आम्हाला नेहमी हसत खेळत शिक्षण देतात. पाटील सरांनी शिकवलेले धडे लवकर लक्षात राहतात. सरांमुळेच माझ्यात मराठी भाषेविषयी प्रेम निर्माण होऊन मला लेखनाची आवड लागली आहे. पाटील सर माझ्यासाठी तसेच माझ्यासारख्या इतर विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श आहेत. माझ्या जडणघडणीत त्यांचे योगदान नेहमीच महत्त्वाचे राहील. मी सरांचे विचार, प्रत्येक अनुभव अगदी मनात कोरून ठेवले आहे आणि मी नेहमीच त्यांच्या विचारांचा आदर्श ठेवून यशस्वी होण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे ते कमेंट करून नक्की कळवा.